हाय, नमस्कार, कशा आहात? आता आपण तुरीच्या डाळीची आमटी म्हणजे तिखट डाळ बनवणार आहे. ते आता मी दोन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ती स्वच्छ आपण धुवून घेऊया. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतले, त्यात पाणी ओतायचं. पाणी ओतलं की गॅसवरला ठेवायचं. आपण आता तिखट डाळ बनवतो म्हणजेच आमटी बनवतो. कोकणामध्ये आमटी बोलतात, काही ठिकाणी तिखट डाळ बोलतात, पण कोकणामध्ये आमटी बोलतात. आता ही डाळीला उकळ येऊन द्यायची. आता आपल्या डाळीला व्यवस्थित उकळ येते, हे बघा. त्याच्यामध्ये थोडासा आपण कापलेला कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. बारीक कापून घेते कढीपत्ता, तुम्हाला माहिती असेल. आणि हिंग टाकायचा. हिंग टाकला व्यवस्थित त्याला आपण हलवून घ्यायची. तर व्यवस्थित आपलं कड आलं आहे, सगळं टाकलं. परत हे आपण बारीक चिरलेलं लसूण टाकायची. दोन तीन लसूण घेतलेलं मी, त्या बारीक कापून त्याच्यात टाकायचं. गॅस मिडियम याच्यावरतीच ठेवायचं, हलवून घ्यायचं आपण. तर व्यवस्थित एक उकळ आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बटाटे टाक बटाटा टाकायचा. मी एक बटाटा घेतला धुवून स्वच्छ कापून, तो टाकायचं. त्याच्यानंतर शेंगा टाकायच्या, ते पण मी एक शेंग घेतली होती. आणि वांगं टाकायचं. त्याला व्यवस्थित असेच हलवून द्यायचं, शिजून द्यायचं. गॅस थोडासा वाढवायचा एक उकळ येईपर्यंत, नंतर बारीक करायचं आपण. उकळ आली का आपण गॅस बारीक करून घ्यायचं. आता आपल्या डाळीला व्यवस्थित कड उकळ येत असे. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट, आधी मी कलर येण्याचं लाल मसाला तिखट टाकते, मी मिरची पावडर टाकली. आणि आपला घरगुती मसाला, आपल्याला जशी तिखट पाहिजे आमटी तसं टाकायचं. आता मी दोन चमचे मसाला घेतले आणि एक चमचा लाल तिखट घेतले. आता ह्यालाही व्यवस्थित हलवून आपण उकळ येऊन द्यायची.
हे बघा, व्यवस्थित आता उकळ येऊ द्या त्याला. आपल्या भाजीला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कापलेला टॅमॅटो एक कापून टाकायचा. हे बघा, डाळ पण शिजत आली आणि आपले बटाटा, वांग आणि शेंग पण शिजत आलं. मग त्याला आपण शिजत ठेवूया. बघा कसा कलर आलाय, छान कलर आलाय ना बघा. आता आपला आमटीला व्यवस्थित क-, उकळ पण आलेली आहे छानपैकी. हे बघा, आता त्यात आपण कोकम बघा, एक मोठा कोकम घेऊन त्याचे तुकडे केले छोटे छोटे, थोडीशी चिंच आणि थोडंसं गूळ. आता हे आपण शिजत टाकले कोकम, थोडंसं कोकम आणि आपलं गूळ आणि चिंच हे व्यवस्थित याच्यात उकळीमध्ये विरघळलं पाहिजे चांगलं मस्तपैकी, छान वास यायला पाहिजे. आंबट तिखट गोड अशी ही आपली नंतर आमटी बनेल. म्हणून थोडा वेळ आपण कोकम आणि चिंच त्याच्यात शिजून द्यायची. त्याच्या आपल्या डाळीला व्यवस्थित कड येते तोपर्यंत आता आपण इथे फोडणीची तयारी करूया. असं पण ठेवूया इथे, म्हणजे ना राहत नाही व्यवस्थित, बसत नाही त्याच्यावर. झालं बघा, आपली व्यवस्थित डाळ शिजत आलेली आहे. आता इथे मी फोडणीची तयारी केलेली आहे. तेल फोडणीचं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण, आपण डाळ शिजतानाही लसूण टाकलेली आहे, त्यामुळे ह्याच्यात थोडी दोन ते तीन ल दोन मग घ्या लसूण, त्या बारीक करायच्या आणि त्या फोडणीत टाकायची. त्यानंतर राई टाकलेली आहे मी. आता आपण जिरं टाकूया त्याच्यामध्ये आणि गॅस बंद करूया, कारण गरम आहे ना ते. ते बघा कसं दिसतंय. तर त्याच्यात आपण हिंग टाकायचा. हिंग आपण भाज डाळ उकडताना पण टाकलेलं आहे, पण हिंग चांगलं शरीराला, मी हिंगला वापरते सगळ्यामध्ये. आणि ही हिरवी मिरची उभी कापलेली एकच घेतलेली आहे, ती फोडणीमध्ये टाकायची. आपली फोडणी आमटीची तयार झालेली आहे.
दही आपण अशीच ओतूया. साऊथ इंडियन त्याला ह्याला सांबार बोलतात. सेम सांबार आपला होतो ना तशी होते ही आमटी. हे बघा, डाळी आता व्यवस्थित आपली फोडणी एक होईपर्यंत व्यवस्थित शिजून जाईल ती. आता आपल्या आमटीला फोडणी पण देऊन झाले, सगळं झालेलं आहे व्यवस्थित, शिजलेलं पण आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आपण. माझं कमीच पडतं मीठ, कमी थोडंसं येतानीच टाकते ना मीठ, जेवताना नेहमी घ्यावं लागतं मीठ. हे बघा, आपलं वांगं शिजून गेलं आहे, बटाटा पण शिजलेला आहे, शेंग पण आपली शिजली असं. वांगं बटाटा शिजलं म्हणजे शेंग पण आपली शिजली असेल. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही आपली शेंगसुद्धा शिजलेली आहे व्यवस्थितपणे, म्हणजे आपली आमटी झालेली आहे. आता मीठ टाकलं आहे आपण, थोड्या वेळाने गॅस बंद करूया.